सो फायनली मित्रांनो आपली जी तिखट चटणी आहे ना लाल मिरच्यांची ती रेडी झाली आहे. तुम्ही रंगत पाहू शकता. त्याच्यात आपण शेंगदाणे, तीळ, खुरासणं, मीठ, त्यानंतर खोबरा, लसूण ही संपूर्ण पदार्थ घालून ही रेडी केलेली झणझणीत अशी स्पायसी चटणी आहे. तर मित्रांनो संपूर्ण बॅटर आपला रेडी झाला आहे. पुन्हा तुम्हाला सांगतो, कारण त्या ताईंची कमेंट आली होती, त्यासाठी त्या बोलल्या होत्या क्वांटिटीचं प्रमाणसुद्धा सांगा किती प्रमाणात आहे, त्यासाठी वारंवार सांगतोय. तर मित्रांनो इथे सर्वात अगोदर शंभर ग्राम लवंगी मिरची घेतली होती, तिला रोस्ट करून घेतलं आहे. पन्नास ग्राम इथे तीळ आणि खुरासण आहेत, हे सुद्धा मस्त असे रोस्ट केले आहेत. शंभर ग्राम शेंगदाणे आहेत, यांना सुद्धा मस्त असं रोस्ट करून घेतलं आहे. त्यानंतर इथे लसणाच्या पाकळ्या आहेत ते पाहू शकता आणि हा जो खोबरा आहे याची सुद्धा क्वांटिटी शंभर शंभर ग्राम घेतली आहे. मित्रांनो पावसाळा चालू आहे, पावसाचे दिवस चालू आहेत. ऑलमोस्ट जून महिना संपत आला आहे, पण याच पावसात तिखट आणि एकदम झणझणीत असं खाण्याची खूप सारी इच्छा होते. त्याच्यात ठेचा झाला, चटणी झाल्या, वेगवेगळ्या प्रकारच्या सुक्या चटण्यासुद्धा आहेत. वरण भातासोबत आहे ना तिखट खाण्याची खूप इच्छा होते आपली. तर हीच तिखट इच्छा तुमची मी पूर्ण करणार आहे. तुम्हाला एक छान अशी रेसिपी बनवून दाखवणार आहोत, ती आहे सुकी चटणी. सुकी चटणी आपण बनवणार आहोत. लगभग ही रेसिपी जी डिश आहे ना, आज आपण सुक्या मिरच्यांची चटणी बनवतोय, दोन ते तीन महिने ऑलमोस्ट टिकते. खाण्यात खूप सुंदर टेस्टी आहे, स्पायसी आहे. वरण भात, भाजी, चपाती, भाकरीसोबत खाण्यासाठी ही चटणी आहे. खूप सुंदर टेस्टी अशी चटणी आहे. कमीत कमी साहित्यात बनणारी ही चटणीची रेसिपी आहे, तीच आपण आज तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे.
तर चला सर्वात अगोदर साहित्य काय काय घेतले, कशा प्रकारे ही चटणी बनवली ना, हे संपूर्ण माहिती जाणून घ्या. ऑलमोस्ट एक चार ते पाच साहित्यामध्ये बनणारी ही डिश आहे, रेसिपी आहे आणि पावसाळ्यात स्टोअर करून तुम्ही याचा आनंद घ्या. तर चला आपल्या रेसिपीला, व्हिडिओला सुरुवात करूया. खूप सुंदर आणि टेस्टी झणझणीत ही चटणी आहे. तुम्ही वडापावसोबत सुद्धा खाऊ शकता, काय स्नॅक्स वय पदार्थ बनवले त्यांच्यासोबत, आणि अशी सुद्धा जेवणासोबत खाऊ शकता. पावसात हे ना तिखट खाण्याचा असा खूप छंद येतो, स्पायसी असे वस्तू खाण्याचा एक वेगळीच मनाला इच्छा होते, त्यासाठी ही रेसिपी आज आपण बनवत आहे, तुमच्यापर्यंत मी शेअर करत आहे. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. ही रेसिपी आहे हिरवे लाल मिरच्यांची चटणी. तर लाल मिरच्यांची चटणी आहे ना, ही कशी बनवतो आणि कोणते कोणते साहित्य घेतले आहेत त्यासाठी ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ तुम्ही सुद्धा पहा, स्किप न करता. कोणते कोणते पदार्थ घेतल्यात, कशा प्रकारे कसं काय केलंय ना, संपूर्ण माहिती दिली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, रेसिपी बनवूया. सर्वात अगोदर तुम्हाला काय काय साहित्य घेतले ते संपूर्ण सांगतो. आणि मागची जी आपण व्हिडिओ टाकली होती, रेसिपी बनवली होती गरम मसाला, त्याच्यात एक ताईंची सुंदर अशी कमेंट आली होती की तुम्ही आहे ना प्रमाण दाखवा. तर नक्कीच तर जर त्या ताई व्हिडिओ पाहत असतील तर त्यांचं मनापासून धन्यवाद खूप खूप कमेंट केल्याबद्दल. त्यांनी प्रमाणसुद्धा आपल्याला सांगितलं आहे की तुम्ही प्रमाण सांगत चला. तर या व्हिडिओत आहे ना मी किती क्वांटिटीत काय काय घेतलं आहे ना हे संपूर्ण तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. तर त्या ताई जर व्हिडिओ पाहत असतील तर मनापासून त्यांचं धन्यवाद कमेंट केल्याबद्दल. अशाच कमेंट करत चला, तुम्हाला कोणत्या रेसिपी पाहायच्या त्या मलासुद्धा आनंद होईल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. कोणते कोणते साहित्य घेतल्यात आणि कशा प्रकारे ही लाल मिरच्यांची चटणी आपण बनवली आहे ते पाहून घ्या. तर मित्रांनो त्या ताईंचं नाव आहे push at the rate Pushpa Dethe eight double one. या ताईंची कमेंट आली होती की प्रमाण पण सांगा. तुम्ही पाहू शकता मोबाईलच्या स्क्रीनवर, तुम्हाला तर दिसणार नाही, पण त्या ताईंचं खूप मनापासून धन्यवाद छान कमेंट केल्याबद्दल. तर आजच्या या रेसिपीत आहे ना तुम्हाला मी संपूर्ण प्रमाणसुद्धा सांगणार आहे. तर चला व्हिडिओला आहे ना सुरुवात करूया, रेसिपी बनवूया. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन काय सबस्क्राईब मंडळी आली असेल ना तर चॅनलला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत. अशाशा घरगुती रेसिपी तुमच्या फॅमिलीसोबत शेअर करत चालला. काय खूप काही शिकण्यासारखं जर तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटद्वारे छान छान अशा प्रतिक्रिया द्या.
तर चला साहित्य जाणून घेऊया आणि झटपट बनवूया पावसाळ्यात खाण्यासाठी झणझणीत अशी लाल मिरच्यांची चटणी. तर मित्रांनो साहित्यामध्ये सर्वप्रथम ह्या लवंग्या मिरच्या आहेत, शंभर ग्राम क्वांटिटी आहे, तुम्ही पाहू शकता. त्याचे डेखे वगैरे तोडून घेतले आहेत. लवंगी मिरची घ्या जर आपण तिखट चटणी बनवतोय त्यासाठी. त्यानंतर इथे शंभर ग्राम कच्चे शेंगदाणे घेतले आहेत. त्यानंतर इथे शंभर ग्राम खोबरं आहे, शंभर शंभर ग्रामची क्वांटिटी घेतली आहे. मिरच्या शंभर ग्राम आहेत, इथे शेंगदाणे शंभर ग्राम आहेत, इथे खोबरासुद्धा सुका खोबरा आहे, हा सुद्धा शंभर ग्राम घेतला आहे. इथे चार मोठ्या लसणाच्या हे घेतले आहेत, मोठे लसूण, याच्या आपल्याला पाकळ्या करायच्या आहेत तयार. त्यानंतर इथे खुरासणं आहेत, पन्नास ग्राम क्वांटिटीत आहेत. जी आगरी कोळी मंडळी आहे किंवा इतर मंडळी त्यांना खुरासणं ही माहीत असतील, बाजारात अवेलेबल आहेत, या चटणीत अवश्य टाका. त्यानंतर इथे पन्नास ग्राम तीळ घेतले आहेत. तीळसुद्धा यांना खूप छान असा स्वाद फ्लेवर देतो या चटणीत. आणि इथे चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात आहे ना आपल्याला ही तिखट चटणी बनवायची आहे, जी पावसात भाजी चपातीसोबत खाण्यासाठी मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे. तर क्वांटिटी तर संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल, काय काय कसं कसं करायचं ते आणि कसे काय कोणत्या वस्तू घेतल्या आहेत ते.
तुम्ही.
ऑलमोस्ट एक पाच ते सहा वस्तूच आहेत, त्याच्याने ही स्पायसी झणझणीत तिखट अशी चटणी आपण बनवणार आहोत. तर पुन्हा एकदा तुम्हाला समजून सांगतो, तुम्ही पाहून घ्या. इथे शंभर ग्राम तिखट मिरची आहे, ही लवंगी मिरची चटणीसाठी ही शंभर ग्राम मिरची घेतली आहे. त्यानंतर मित्रांनो इथे शंभर ग्राम आहेत ना कच्चे शेंगदाणे घेतले आहेत. त्यानंतर इथे आहे ना शंभर ग्राम सुका खोबरं आहे, कापून घेतलाय बारीक, तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे कापा. त्यानंतर इथे लसूण घेतलाय, चार मोठ्या साईजचे लसूण घेतले आहेत, तुम्ही सुद्धा चार पाच घ्या. जेवढं लसूण टाकाल ना तेवढा या चटणीचा स्वाद येतो. इथे खुरासणं आहेत, खुरासणं तुम्ही जर दुकानात सांगितलं ना तर तुम्हाला ऑलमोस्ट भेटेल. पन्नास ग्राम खुरासणं घेतले आहेत आणि इथे पन्नास ग्राम आहेत ना तीळ घेतले आहेत सफेदवाले. आणि इथे आपल्याला चटणीत घालण्यासाठी चवीप्रमाणे मीठ आहे. तर हे संपूर्ण साहित्य आहे आणि याच्यातच हीच बनवणार आहोत. छोटीशीच रेसिपी आहे पण खूप छान आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपी आणि झटपट तुम्हाला बनवून दाखवतो लाल मिरच्यांची तिखट स्पायसी झणझणीत अशी चटणी. मित्रांनो इथे घेतली आहे नॉनस्टिक कढाई. तुमच्याकडे जे काय असेल, मी नेहमी व्हिडिओमध्ये रेग्युलरली सांगत असतो, जे काय असेल ते घेऊ शकता. आपल्या स्टुडिओ किचनमध्ये ज्या रेग्युलरली वस्तू यूज करतो त्याच मी दाखवतो. तर आता सर्वात अगोदर आहे ना ह्या कढाईमध्ये हे जे शेंगदाणे आहेत ना ह्यांना भाजून घ्यायचं आहे, मंद गॅसवर यांना भाजायचं आहे. तर चला सर्वात अगोदर हे शेंगदाणे आहेत ना यांना मस्त असं मंद गॅसवर भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर पुढे कसं काय करायची, कशी प्रोसेस करायची हे तुम्हाला सांगतो. तर चला शेंगदाण्यांना मी भाजून घेतो आणि शेंगदाणे भाजून झाल्यानंतर पुढची प्रोसेस करूया. तर मित्रांनो हो पाहू शकता आपले जे शेंगदाणे आहेत ना त्यांना मस्त असे मंद गॅसवर आहेत ना भाजून घेतला. एक लालसर असा कलर आला आहे शेंगदाण्यांमध्ये. तुम्ही सुद्धा आहे ना मंद गॅसवर भाजून घ्या. तर चला आपले शेंगदाणे तर भाजून झाले, त्याला डिश आउट करतो आणि त्यानंतर हा जो सुका खोबरा आहे ना हा सुद्धा भाजून घेतो. तर चला झटपट आहे ना ही संपूर्ण प्रोसेस करतो. खोबरा भाजल्यानंतर आपल्याला हा जो लसूण आहे ना हा सुद्धा भाजायचा आहे. लसणाच्या पाकळ्या पाहू शकता तुम्ही, याची सालं काढायची नाही आहेत, असंच ठेवायचं आहे ना. याच्याने सुद्धा एक मस्त छान असा सुंदर फ्लेवर येतो. त्यानंतर हे जे तीळ आहेत ना हे सुद्धा भाजायचे आहेत आणि ही जी खुरासणं बोलतोय ना आपण हे सुद्धा भाजून, तर पटापट हे जे संपूर्ण इन्ग्रेडियंट आहेत ना त्यांना भाजून घेतो आणि चटणी कशी काय बनवायची हे तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर मित्रांनो आपले शेंगदाणे तर भाजून झाले, त्यांना डिश आउट सुद्धा केलं आहे. पाहू शकता तुम्ही इथे. आता हे शेंगदाणे ना थंड करून घेऊया, व्यवस्थित त्यांना थंड करायचं आहे. आता या स्टेजवर काय करूया, हा जो सुका खोबरा आहे ना शंभर ग्राम क्वांटिटीतला हा घालूया आणि याला सुद्धा मस्त असं छान भाजून घेऊया. खोबऱ्याला याला सुद्धा लालसर करायचं आहे. त्यानंतर हा जो लसूण आहे ना हा सुद्धा आपल्याला भाजायचा आहे. तर चला खोबरा आणि लसूण आपण एकत्रच घालूया आणि हे दोन्ही पदार्थ आहेत ना व्यवस्थित असं भाजून घेऊया. तर चला लसूण आणि खोबरा भाजतोय ना तोपर्यंत शेंगदाणे वगैरे थंड करून घेऊया. तर मित्रांनो पाहू शकता इथे आपला जो खोबरा आहे ना तो आणि त्यानंतर जो लसूण आहे ना तो सुद्धा व्यवस्थित असा भाजून घेतला आहे. आता याला सुद्धा डिश आउट करूया. तुम्ही पाहू शकता खोबरा आणि जो लसूण मस्त गरम झाला आहे, व्यवस्थित त्याला भाजून घेतला आहे. आता याला डिश आउट करतो आणि पुढे जे तीळ आणि खुरासणं तुम्हाला सांगितलेत ना ते सुद्धा भाजून घेतो. आपले शेंगदाणे, त्यानंतर खोबरा, लसूण हे संपूर्ण पदार्थ पाहून घ्या एकदा. इथे खोबरा आणि लसूण सुद्धा भाजून घेतला आहे. इथे आपले शेंगदाणे सुद्धा भाजले गेले आहेत. आता त्यानंतर हे जे तीळ आहेत ना हे तीळ भाजूया. पन्नास ग्राम तिलाची क्वांटिटी आहे आणि त्यानंतर हे पन्नास ग्राम खुरासणं आहेत हे सुद्धा भाजून घेऊया. यांना सुद्धा आहे ना मंद गॅसवर आहेत ना व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत एक दोन मिनटं, का ज्याचा काय फ्लेवर चेंज होईल आणि चटणीत छान अशी टेस्ट येईल. तर चला दोन मिनटं आहेत ना हे सर्व भाजून घेतो आणि शेवटी ह्या ज्या आपल्या लवंग्या लाल मिरच्या आहेत ना यांनासुद्धा थोडं कडक करूया, रोस्ट करूया आणि चटणी बनवून रेडी करूया. तर चला दोन मिनटं यांना भाजतो. हे भाजून झाल्यानंतर यांना पुन्हा तुम्हाला मी भेट. तर मित्रांनो आपले जे तीळ आहेत ना आणि खुरासणं हे सुद्धा आहेत ना व्यवस्थित असे भाजून घेतले आहेत. कमी गॅसवर तुम्ही रंगत पाहू शकता, तिळाची रंगत बदलली आहे, थोडे लालसर झाले आहे. तर चला यांना पण डिश आउट करतो. आणि शेवटी ज्या ह्या लाल मिरच्या तुम्हाला मी मगाशीच सांगितलं, ह्या लाल मिरच्यांना सुद्धा आहे ना थोडं रोस्ट करून गरम करून घेऊया, कारण पावसाळ्यात त्या नरम पडतात. गरम केल्याने ना त्यांचासुद्धा एक छान असा स्वाद फ्लेवर येईल आणि आपली जी चटणी आहे ना खूप टेस्टी लागेल. तर चला हे खुरासणं आणि तीळ आहेत ना त्यांना डिश आउट करून चटणी मिरच्या भाजून घेऊया आणि पुढची प्रोसेस कसं काय ते तुमच्यापर्यंत पुन्हा मी शेअर करतो. तर मित्रांनो आपले शेंगदाणे, खोबरा, लसूण, त्यानंतर खुरासणं, तीळ हे संपूर्ण जेवढे पण इन्ग्रेडियंट होते ना मस्त त्यांना मंद गॅसवर भाजून घेतलं आहे. तुम्हाला मी दाखवलं, तुम्हीसुद्धा स्टेप बाय स्टेप ह्या प्रकारे भाजा. मंद गॅसवरच भाजायचे जेणेकरून ते आतमध्ये सुद्धा चांगले असे कडक फ्राय होतील, शिजतील. आता या स्टेजवर ही जी शेवटची प्रोसेस आहे, आपली जी लवंगी लाल मिरची आहे ना तिलासुद्धा घालूया आणि तिलासुद्धा गरम करून घेऊया, फक्त जास्त जाळू नका, चटणीत असा काळा रंग येईल. तर फक्त आहे ना हिला वरच्यावर अशी भाजायची एक दोन ते तीन मिनटं. ऑलरेडी आपला फ्राय पॅन गरमच आहे, संपूर्ण इन्ग्रेडियंट याच्यात भाजल्यात. शंभर ग्राम क्वांटिटीतली ही मिरची आहे. तुम्हाला सुरुवातीपासूनच मी सांगत आलो आहे कसं काय आणि किती क्वांटिटीत आहे. तर हिलासुद्धा आहे ना एक दोन ते तीन मिनटं गरम करूया फक्त. आणि गरम करून आहे ना हे संपूर्ण जेवढे पण इन्ग्रेडियंट साहित्य आहेत ना त्यांना मिक्सी जारला आहे ना दरदरा असं वाटायचं आहे, एकदम पावडर बनवायची नाही, जेणेकरून जेव्हा चटणी आपण खाऊ ना तेव्हा तिचा छान असा स्वाद फ्लेवर आला पाहिजे आपल्या तोंडात. वरण भातासोबत, भाकरी चपातीसोबत जेव्हा खाऊ किंवा अन्य काही डिशेस जसे की वडापाव झाले, सँडविच झाले, भजी झाली, ह्यांसोबतसुद्धा ही खाण्यासाठी खूप सुंदर अशी चटणी आहे. तर अवश्य एकदा बनवा आणि आनंद घ्या. जर इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, अजून जर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना मित्रांनो, तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा.
आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करा जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. तर दोन तीन मिनटं भाजून घेऊया आणि त्यानंतर मिक्सरला आहे ना संपूर्ण जे इन्ग्रेडियंट शेंगदाणे खोबरा हे सर्व वाटून घेणार आहे. ही सर्व प्रोसेस काय तुम्हाला दाखवणार नाही आहे. मिक्सरला फक्त त्यांना दरदरी वाटायची. हे वाटून झाल्यानंतर आहे ना पुन्हा भेटतो आणि चटणी मिक्स करून तुमच्यापर्यंत शेअर करतो. मित्रांनो पाहू शकता आपली जी मिरची आहे ना ती सुद्धा कडक अशी झाली आहे, तुम्ही आवाज ऐकू शकता. आणि मस्त कडक तिला भाजून घेतली आहे मंद गॅसवर, कडक झाली आहे. जी पण त्याच्यात काय नमी वगैरे होती ना पावसामुळे नरम पडतात ती निघून गेली आहे. संपूर्ण इन्ग्रेडियंट आपले भाजले गेले. तुम्हाला पुन्हा एकदा मी संपूर्ण इन्ग्रेडियंट दाखवतो. आणि मिक्सर जारला आहे ना वेगवेगळं वाटून आहेत ना हे संपूर्ण इन्ग्रेडियंट रेडी करतो, तयार करतो. हे तुम्हाला मी दाखवणार नाही. शेंगदाणे वेगळे वाटणार आहोत आपण. यांना आहे ना थोडं जाडसरच वाटायचे, दरदरा, एकदम पावडर बनवायची नाही. त्यानंतर लसूण आणि जो खोबरा आहे तो सुद्धा वाटायचा. तुम्ही एकत्र सुद्धा ग्राइंड करू शकता, पण एकत्र करण्याऐवजी आहे ना हे वेगवेगळं ग्राइंड करा आणि नंतरही चटणी मिक्स करा यांना आणि आनंद घ्या तिचा. जेव्हा आपण संपूर्ण इन्ग्रेडियंट वेगवेगळे ग्राइंड करू ना, वाटू ना, ते झाल्यानंतर मीठ आणि हे संपूर्ण इन्ग्रेडियंट एकत्र जेव्हा टाकू ना तेव्हा त्या चटणीला एक छान असा स्वाद येतो, फ्लेवर येतो. तर एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या. तर चला ही ह्या मिरच्या ज्या आहेत ना त्यांनासुद्धा मी डिश आउट करतो आणि संपूर्ण साहित्य एकदा दाखवतो पुन्हा कशा प्रकारे रोस्ट केल्यात ते आणि चटणी रेडी करूया. तर मित्रांनो संपूर्ण बॅटर आपला रेडी झाला आहे. पुन्हा तुम्हाला सांगतो, कारण त्या ताईंची कमेंट आली होती, त्यासाठी त्या बोलल्या होत्या क्वांटिटीचं प्रमाणसुद्धा सांगा किती प्रमाणात आहे, त्यासाठी वारंवार सांगतोय. तर मित्रांनो इथे सर्वात अगोदर शंभर ग्राम लवंगी मिरची घेतली होती, तिला रोस्ट करून घेतलं आहे. पन्नास ग्राम इथे तीळ आणि खुरासणं आहेत, हे सुद्धा मस्त असे रोस्ट केले आहेत. शंभर ग्राम शेंगदाणे आहेत, यांनासुद्धा मस्त असं रोस्ट करून घेतलं आहे. त्यानंतर इथे लसणाच्या पाकळ्या आहेत ते पाहू शकता. आणि हा जो खोबरा आहे ह्याचीसुद्धा क्वांटिटी शंभर शंभर ग्राम घेतली आहे. तर शंभर ग्राम मिरच्या, शंभर ग्राम शेंगदाणे, शंभर ग्राम लसूण आणि शंभर ग्राम त्याच्यात खोबरा आणि पन्नास ग्राम तीळ आणि पन्नास ग्राम खुरासण. तर हे संपूर्ण साहित्यात ही स्पायसी चटणी आपण बनवणार आहोत. आता हे संपूर्ण बॅटर आहे ना त्याला मी ग्राइंड करतो. दरदरा असं वाटायचं, तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, पाणी वगैरे घालायचं नाही, कारण खोबऱ्यामध्ये तेलाचं प्रमाण असतो, शेंगदाण्यांमध्ये तेलाचं प्रमाण असतो, म्हणून पाणी वगैरे घालू नका. सुकीच ही चटणी ग्राइंड करा, मिक्सरला वाटून घ्या आणि मस्त अशी चटणी तुम्हीसुद्धा बनवा. तर संपूर्ण साहित्य त्यांना मी सेपरेटली वाटणार आहेत. मिरच्या झालं, खोबरं झालं, शेंगदाणा, लसूण झालं, हे संपूर्ण सेपरेटली वाटून येणार तुमच्यापर्यंत ही चटणी बनवून दाखवणार आहे. तर चला झटपट हे ना मिक्सरला ग्राइंड करतो आणि पुढची प्रोसेस कशी काय ती तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर मित्रांनो संपूर्ण इन्ग्रेडियंट जे होते ना त्यांना मिक्सर जारला आहे ना वाटून घेतलं, दरदरा अशी पेस्ट बनवली आहे. तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता तुम्ही जे आपल्या लाल मिरच्या होत्या ना त्यांचीसुद्धा अशी पेस्ट पावडर बनवली आहे. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे बनवा. त्यानंतर इथे हे खुरासणं आणि तिल आहेत ते सुद्धा मस्त असे वाटले आहेत. इथे आपले शेंगदाणे आहेत ते सुद्धा वाटून घेतले आहेत, दरदरे असे केले आहेत, तुम्ही पाहून घ्या. जेव्हा खाऊ ना त्याचा सुंदर असा स्वाद येईल. इथे मीठ आहे चवीनुसार आणि इथे खोबरा आणि जो लसूण आहे ना तो एकत्र ग्राइंड केला होता. तर आता आहे ना मिक्स करायचं आहे, शेवटची प्रोसेस आहे मिक्स करायची. तर हे संपूर्ण साहित्य साईडला घेऊया आणि इथे मी घेतला एक बॉल. तुम्ही कशात घेऊ शकता, काही कोणतेही भांडं घेऊ शकता. तर सर्वात अगोदर आहेत ना ह्याच्यात हा जे तीळ आणि खुरासण आहे ती घालूया. त्यानंतर शेंगदाण्याचा जो कूट आहे ना तो घालूया याच्यात. त्यानंतर ही जी लाल चटणी आहे ना जी आपण मिरच्या वाटून बनवली आहे ही संपूर्ण घालूया. आता ही क्वांटिटी मी शंभर ग्राम घेतली आहे. तुम्ही आहे ना जर तुम्हाला तिखट कमी वाटत असेल ना तर पुन्हा याच्यात मिरच्या घाला आणि मिरच्या घालून आहे ना पुन्हा तुम्ही तिखटपणा वाढवू शकता. सर्वात शेवटी हा खोबरा आणि जो लसूण आपण वाटलं होतं ना तो सुद्धा घालूया आणि आपल्या चवीनुसार मीठ घाला मित्रांनो. मीठ तुम्ही पुन्हा सुद्धा घालू शकता. तर मी आता आपल्या चवीनुसार घालतोय, पुन्हा आपण टेस्ट करून आहे ना मीठ घालू शकतो. मला तर अंदाज आहे, मी माझ्या अंदाजानुसार घातला आहे. आणि संपूर्ण जो हा बॅटर आहे ना त्याला मस्त तुम्ही हाताने सुद्धा एकजीव करा. मी तुम्हाला इथे चम्मचच्या साहाय्याने करून दाखवतोय. हाताने कराल ना तर खूप सुंदर असा एकजीव होईल, मिक्स होईल. मी चम्मचच्या साहाय्यानेच मिक्स करतोय आणि तुम्ही कलर पाहू शकता, खूप सुंदर असा कलर आला आहे, छान असा कलर आला आहे. पावसात खाण्यासाठी ही चटणी आपली रेडी आहे. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ? छोटीशीच व्हिडिओ होती, रेसिपी होती, पण तिखट स्पायसी अशी चटणी बनवून दाखवली आहे. आता ही चटणी आहे ना मित्रांनो, तुम्ही कांदा, टोमॅटो, जिरं, कढीपत्ता घालून आहे ना तेलावर तिला फ्राय केली ना तर ती ओलीसुद्धा चटणी होते. ती चपातीसोबत तर अजून खूप छान लागते. तेलाचं प्रमाण थोडं जास्त ठेवा आणि एक तीन ते चार महिने ही चटणी राहू शकते. तर तीन ते चार महिने ही चटणी स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता, खराब काय होत नाही. आणि जेव्हा तुम्हाला असं चटाकेदार तिखट स्पायसी खाण्याची इच्छा होत असेल ना त्यावेळेस ही भाजी चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर चला एकजीव करून घेतो. ऑलमोस्ट आपली रेसिपी डन आहे. चटणी तर तुम्ही रंगत पाहू शकता, खूप सुंदर असा रंगत कलर आला आहे आणि सुगंधसुद्धा खूप छान येतोय. संपूर्ण पदार्थ आपण भाजले होते त्यामुळे. तर ऑलमोस्ट आपली चटणी रेडी आहे. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा आणि नवीन कोणत्या रेसिपी बघायच्या असतील ते सुद्धा सांगा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.
सो फायनली मित्रांनो आपली जी तिखट चटणी आहे ना लाल मिरच्यांची ती रेडी झाली आहे. तुम्ही रंगत पाहू शकता. त्याच्यात आपण शेंगदाणे, तीळ, खुरासणं, मीठ, त्यानंतर खोबरा, लसूण ही संपूर्ण पदार्थ घालून ही रेडी केलेली झणझणीत अशी स्पायसी चटणी आहे. तुम्हाला जेव्हाही चटाकेदार खाण्याची मन इच्छा होईल ना तेव्हा ह्या प्रकारची चटणी बनवून अवश्य खा आणि रेसिपी एकदा बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो.